नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय अशी आनंदाची बातमी आहे, कारण की शेतकऱ्यांना आता 25% अग्रिम विमा रक्कम देण्याचे सरकारने निर्देश दिले आहे. जिल्ह्यात सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला अतिवृष्टी झाली, त्यामुळं जिल्ह्यातील यंदाच्या खरीप हंगामातील सोयाबीनचे उत्पादन हे उंबरठा उत्पादनाच्या 50%पेक्षा कमी येत असल्यामुळं संयुक्त समित्यामार्फत केलेल्या सर्वेक्षणात आढळून आलं आहे. या स्थितीत पंतप्रधान पीक विमा योजनेतील मध्यम हंगाम प्रतिकूल परिस्थिती या जोखीमा बाबीअंतर्गत जिल्ह्यातील सर्व 30 मंडळातील सोयाबीन पीक विमाधारक शेतकऱ्यांना 25% अग्रिम विमा रक्कम देण्याचे आदेश जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांनी विमा कंपनीला दिले आहेत. जिल्ह्यात सप्टेंबरच्या सुरुवातीला झालेल्या अतिवृष्टीमुळं बाधित पिकांचे सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना मदत करण्याबाबत शासनाकडून सुद्धा निर्देश आले आहेत. तर त्यानुसार क्षेत्रीय संयुक्त समितीमार्फत केलेल्या सर्वेक्षणानुसार सर्व 30 महसूल मंडळामध्ये सोयाबीन पिकामध्ये मध्यम हंगाम प्रतिकूल परिस्थिती लागू होत आहे. त्यामुळं संबंधित पीक विमाधारक विमा नुकसानीच्या प्रमाणात विमा संरक्षित रकमेच्या 25% अग्रिम देण्याचे आदेश सोमवारी मंजूर करण्यात आले आहे. पंतप्रधान पीक हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे झालेले नुकसान ही जोखीम लागू करण्यासाठी जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच जिल्हास्तरीय संयुक्त समितीची बैठकसुद्धा पार पडली. तर या बैठकीमध्ये क्षेत्रीय स्तरावरील संयुक्त समितीच्या सर्वेक्षणानुसार सोयाबीन पिकाचे नजर अंदाजानुसार अपेक्षित उत्पादन हे मागील 7 वर्षाच्या सरासरी उत्पादनाच्या तुलनेत 50%पेक्षा कमी आल्यानं निदर्शनास आलं आहे. तूर व कापूस पिकांच्या नजर अंदाजानुसार अपेक्षित उत्पादनामध्ये 50%पेक्षा जास्त घट दिसून आली आहे. शासन निर्णयानुसार जिल्हाधिकारी यांच्या मार्फत नुकसानीचा अहवाल व अधिसूचना जाहीर झाल्यानंतर एक महिन्याच्या आत वरील तरतुदीस पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना विमा कंपनीमार्फत नुकसान भरपाई देण्याचे येणार आहे. बैठकीतील चर्चेनुसार तसेच प्राप्त सर्वेक्षण अहवालानुसार अधिसूचित पीक विमा क्षेत्रातील सोयाबीन पिकासाठी संभाव्य नुकसान भरपाई रकमेच्या 25% अग्रिम रक्कम सर्व विमाधारक शेतकऱ्यांना देण्याचे आदेश HDFC Ergo company limited यांना जिल्हास्तरीय संयुक्त समितीच्या मान्यतेने जिल्हाधिकारी गोयल यांनी दिले आहे. तर मित्रांनो, अशाच ताज्या घडामोडी आणि फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि व्हॉट्सअप आम्हाला फॉलो करा, म्हणजेच तुम्हाला अशाच नवनवीन योजनेचे व्हिडिओ, शासकीय माहिती GR भेटत राहील.